Welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओत तीस दिवसात दहावीचा संपूर्ण अभ्यासक्रम कसा पूर्ण करावा याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत उपयुक्त आहे. या व्हिडिओचं टार्गेट आहे तीन हजार सबस्क्रायबर, त्यामुळे हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि पुढची माहिती जरूर पहा. आता मी तुम्हाला एक फॉर्म देणार आहे. त्या फॉर्ममध्ये तुम्ही तुमचं नाव लिहायचं, शाळेचं नाव लिहायचं, बरं त्याच्या आधीची जी परीक्षा झाली असेल तर त्या परीक्षेतले मार्क लिहायचे आणि जो खालचा एक कॉलम आहे त्याच्यामध्ये दहावीच्या वार्षिक परीक्षेत आपल्याला किती मार्क मिळवायचे ते टोटल मार्क प्रत्येकाने ठरवायचे. तुम्हाला जेवढे मार्क तुम्ही आज ठरवा, नव्वद तर नव्वद, तुम्ही तर पाहिलं नव्याण्णव लिहिल्यानंतर सत्त्याण्णव टक्के मार्क मिळतात. तुम्ही आज जेवढा संकल्प करा तेवढे मार्क तुम्हाला मिळतील. पटकन फक्त पाच मिनिटाच्या आत तुम्ही हा फॉर्म भरून द्यायचा. महत्वाचे जे दिवस आहेत ते तीस दिवस, तीस दिवसामध्ये मेनली काय करायचं, तुमचा सगळा अभ्यास पूर्ण करायचा. आता हा अभ्यास पूर्ण करताना काय करायचं, तुमचे जे टॉपिक्स आहेत, म्हणजे पहिल्यांदा तुमचे विषय आहेत, तुमचे विषय कोणते कोणते आहेत, सायन्स एक विषय आहे, समाजशास्त्र एक विषय आहे, गणित आहे, इंग्रजी आहे, इंग इंग्रजी आहे ना, मराठी, हिंदी आणि
हो आहे. इंग्रजी, मराठी.
सहा विषय. विज्ञान एकला म्हणजे तुम्हाला वेळ मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही काय करा की विज्ञान एक जो आहे तो आत्तापासून सुरुवात करायची. आज म्हणजे समजा आज गेल्यापासून संध्याकाळी सात वाजेपासून अभ्यासाला लागायचं. तीस दिवस मोबाईलला हात लावायचा नाही बस. तो विज्ञान एकचा जो अभ्यास आहे तो तुम्ही दोन तीन दिवसामध्ये जसा जमेल तसा करा. आता प्रत्येक विषय घ्यायचा. आता समजा विज्ञान एक विषय घेतला, त्याचं काय करायचं, तुमचे जेवढे धडे विज्ञान एकला की मध्ये किती धडे, दहा धडे. तर दहा धड्यांपैकी जे धडे तुम्हाला थोडेफार समजलेले आहेत, तुमचं प्रत्येकाचं वेगवेगळे राहील, लक्ष देऊन ऐका, प्रत्येकाने लक्ष देऊन ऐका मी काय सांगतो ते. विषय घेतला विज्ञान एक, त्याच्यामधले धडे घ्यायचे. आता समजा पहिला धडा फक्त बघायचा, त्याच्याकडे पहिला धडा उघडायचा, यातला आपल्याला कितपत येतं, फिफ्टी पर्सेंट येतं की नाही येत, म्हणजे त्या धड्याचं तीन प्रकारे आपण क्लासिफिकेशन करतो प्रत्येक धड्याचं. हां, हा येतो की नाही, दुसरी गोष्ट हा अजिबात येत नाही, आणि तिसरी गोष्ट म्हणजे निम्मा येतो निम्मा येत नाही, थोडा समजला आहे थोडा समजलेला नाही.
प्रत्येक धड्याचा असा असतो, एखादा धडा आपल्याला खूप चांगला समजतो, चांगला येतो. समजा इलेक्ट्रिसिटी हा धडा आहे, तो आपल्याला खूप चांगला येतो. तर जो धडा खूप चांगला येतो तो आता करू नका, त्याच्यात वेळ घालवू नका. आपण काय करतो, आपल्याला जी गोष्ट येते ना तीच आपण परत परत करतो. सोपं जे वाटतं ते करायची आपली एक सवय असते. तर तसं न करता जे आपल्याला येतं ते राहू द्या मागे, जे आपल्याला निम्म निम्म येतं त्याला वेळ द्यायचा थोडा, पण जे आपल्याला जमत नाही अजिबात, जे समजलं नाही ते सगळ्यात महत्त्वाचं. तर ते काय करायचं की आता तुमची शाळा कधीपर्यंत आहे, किती तारखेपर्यंत आहे?
जानेवारी जानेवारीचा लास्ट.
अच्छा, बरं. तर तुमची जी शाळा आहे, शाळेचा उद्देश असा आहे की तुम्हाला ज्या काही शंका आहेत, जे काही अडलेलं आहे ते विचारायला तुम्ही शाळेमध्ये शिक्षकांकडे येऊ शकता. तुमचे जर ट्युशनचे सर असतील तर ट्युशनच्या याच्यावरही बघू शकता, ट्युशनच्या सरांना विचारू शकता. ट्युशनच्या सर नसेल, तुमच्यापैकी कोणी सिनियर असेल, तुमच्या बहीण भाऊ असतील, तुम प्रत्येक गोष्ट समजून घ्या. अभ्यास करणं म्हणजे काय माहिती आहे का, एखादी संकल्पना समजून घेणं आणि ती आपल्या भाषेमध्ये मांडणं. ती जशीच्या तशी करूच नका, पाठ करूच नका, कुठलीच गोष्ट पाठ करू नका, फक्त समजून घ्या. तुम्हाला एकदा ती समजली की तुम्ही तुमच्या भाषेमध्ये ती मांडा, हे याला अभ्यास म्हणतात. आणि तुमच्या भाषेत तुम्ही जसं मांडाल त्याला जास्तीत जास्त मार्क मिळतात. समजा तुम्ही जसंच्या तसं पाठ केलं, अगदी शब्दशः कुठल्याही गाईडमधलं किंवा कुठलंही, तर त्याला नाही मार्क मिळणार. पण तुम्ही तुमच्या भाषेत जर लिहिलं, तुमची भाषा कशीही असू द्या, आता आपल्या नाशिकवाल्यांची भाषा वेगळी, जळगावची भाषा वेगळी, पुण्याची भाषा वेगळी, रत्नागिरीची भाषा, प्रत्येक ठिकाणची भाषा वेगळी असते. आपल्या भाषेत लिहायचं. आता आपल्या भाषेमध्ये कसं लिहायचं, तर आपण जेव्हा आपल्या एखादा आपल्यापेक्षा लहान बहीण आहे किंवा भाऊ आहे त्याला जर ते समजून सांगताना कसं सांगू, तशा पद्धतीने लिहायचं. तसं जर तुम्ही लिहिलं तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. शिक म्हणजे परीक्षेत काय बघतात की या विद्यार्थ्याला हा विषय समजलेला आहे का नाही, त्याला तो सांगता येतो का नाही, त्याला तो मांडता येतो का नाही, ही परीक्षा असते. म्हणजे अगदी प्रत्येक गोष्ट पाठ केली पाहिजे असं नाही. जो जो भाग तुम्हाला समजला नाही तो समजून घ्या. या तीस दिवसामध्ये ते मेन काम करायचं. प्रत्येक जो स आणि असं करूच नका की जो हे सोडून देऊ ते सोडून देऊ, असं बिलकुल करू नका. तुमचं जर टार्गेट समजा तुमच्यापैकी किती जणांनी ऐंशी टक्केच्या पुढे मार्क लिहिलेला, ऐंशी किंवा ऐंशी टक्के मार्क, बरोबर? तर ऐंशी टक्के मार्क मिळवण्यासाठी आप-, आपल्याला काय प्रयत्न करावे लागतील की प्रत्येक विषयाला ऐंशी टक्के मार्क मिळायला लागतील आपल्याला. मग त्यातले त्यात गणित आणि विज्ञान हे असे विषय की जे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवून देऊ शकतात, त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर बाकी काही जमलं नाही तर तुमचं जे टेक्स्ट बुक आहे, तुमचं जे अभ्यासक्रमाचं पुस्तक आहे तेच फक्त व्यवस्थित वाचा.
ते जरी तुम्ही व्यवस्थित केलं तरी तुम्हाला ऐंशी टक्के मार्क, पंच्याऐंशी टक्के मार्क आरामात मिळतील. टेक्स्टबुक करा, बाकी काहीच करू नका. टेक्स्टबुक मात्र असं करा की त्यातलं काहीही विचारलं तरी आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे पहिल्यांदा विज्ञान एक, लगेच विज्ञान दोन, बरोबर? हे दोन विषयाचं तुम्ही करायचं. आता समाजशास्त्रामध्ये इतिहास, भूगोल आणि कुठलं राज्यशास्त्र, हां, तर ते जे विषय आहे.
पॉलिटिक्स सायन्स.
आता इतिहासामध्ये मुख्य म्हणजे नावं असतात वेगवेगळे, वेगवेगळे प्रसंग असतात, घटना असतात, सणावळ्या असतात, तर तुम्हाला विचारत नाही पण पूर्वी विचारायचे ते. हे जे तुमचं विज्ञानाचे पुस्तक आणि इतिहास भूगोलाचे जे पुस्तकामध्ये चौकटीत माहिती दिलेली असते बघा, चौकटीमध्ये ती बरेच विद्यार्थी ते बघतच नाही, त्यात काय त्यात काय, त्यातूनच प्रश्न येतात. या ज्या चौकटी असतात ना त्या बारकाईने बघायच्या, त्या वाचून काढायच्या, समजून घ्यायचं, प्रत्येक गोष्ट समजून घ्या. पण बा चौकटीमध्ये दिलेलं आहे मग काही हे नाही, त्याच्यावरती तुमचा सारांश असतो. नाहीच काही झालं तर सारांश पूर्ण वाचा, सारांश पूर्ण समजून घ्या. ते जरी घेतलं, लक्षात घ्या, तुम्हाला फक्त धडाचं इंटेन्शन काय, धड्यामध्ये काय दिलेलं आहे हे समजलं पाहिजे. हे जर तुम्हाला समजलं तर त्यासाठी तुम्ही प्रत्येकजण वेगवेगळी तुमची पद्धत वापरू शकता. नंतर भाषेसाठी सगळ्यात जास्त लिहिण्याची प्रॅक्टिस करायला लागते. आपण जेवढं लिहू, कारण तुमचा जो वेळ आहे तो भाषेला मला वाटतं तीन तास वेळ आहे, तीन तास वेळ. भाषेचा अभ्यास करताना इंग्रजी, हिंदी, मराठी या सगळ्यांचे दीर्घ प्रश्न, पोएम्स, कवितेचा भाग असतो. नंतर ग्रामर, ग्रामरचा भाग तुम्ही सगळ्यांनी जेवढा जास्त करा तो आधी करून ठेवायचा, परंतु आता मात्र त्यासाठी वेळ काही जास्त घालवू नका. जो भाग येतो लक्षात ठेवायचा, जो येतो ना त्याच्यावर जास्त वेळ नका घालवू, जो अजिबात येत नाही त्याच्यावर जास्त वेळ घालवा. म्हणजे समजा तुम्ही जर एक तास अभ्यास केला तर एक तासापैकी चाळीस मिनिटं कठीण भागावर द्यायचे आणि वीस मिनिटं जो भाग थोडा समजला आहे, थोडा समजलेला नाही त्याच्यासाठी द्यायचे. गणित हा विषय फक्त लिहिण्याचा आहे. आजपासून घरी जायचं, एक मोठं जाड रजिस्टर घ्यायचं आणि त्याच्यात प्रत्येक गणित सोडवून पाहा. गणिताच्या अभ्यासात जर तुम्हाला नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क पाहिजे असतील तर टेक्स्टबुकमधले गणित सोडवा, ते सोडवलेले असतात, एकदा लिहा, दोनदा लिहा, तीनदा लिहा. आपल्याला ते गणित न पाहता सोडवता आलं पाहिजे, एवढी प्रॅक्टिस करायची. एक समजा गणित हा विषय असा आहे की तो तुम्हाला पैकीच्या पैकी फुल मार्क मिळवून देतो एकदा. आणि यातल्या जवळजवळ ऐंशी टक्के जे प्रश्न आहेत हे तुमच्या टेक्स्टबुकमधले येतात. नंतरचा जो भाग येतो म्हणजे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन बँक. मागच्या वर्षीच्या ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामधून तीस टक्के भाग किंवा वीस टक्के भाग त्यातून येतो. आणि गंमत म्हणजे काही प्रश्न जसेच्या तसे विचारले जातात. मागच्या गणिताचा अभ्यास करताना टेक्स्टबुकमधले सगळे गणित जास्तीत जास्त सोडवा. ते जर तुम्हाला शंभर टक्के सोडवता आले तर तुमचा पूर्णपणे अभ्यास होईल, तुम्हाला पूर्णपणे गणितामध्ये नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क मिळू शकतो, अगदी आरामात मिळू शकतो. जानेवारी संपेल, त्याच्यानंतर काय करायचं की त्याच्यानंतर पेपर सोडवायचे. आता पेपर सोडवताना सुद्धा कसं करायचं की आता परीक्षेच्या वेळी जो टाईम असेल ना तो टाईम तुम्ही घरी लावून पाळायचा, त्याचीच प्रॅक्टिस करायची. म्हणजे दहाला जर पेपर आहे तर साडेनऊलाच आपण घरात बसायचं, सगळी तयारी करून. तयारी म्हणजे काहीच करायचं नाही, तुम्हाला आन्सर शीट आणि एक प्रश्नपत्रिका, आणि घरी सुद्धा जसं काय आपण परीक्षेला जाऊन बसलेलो आहे अशा पद्धतीनेच तुम्ही तो पेपर सोडवायचा, बरोबर. अशा पद्धतीने जर सोडवला तर काय होईल की तुमच्या मनाला, तुमच्या शरीराला त्याची सवय होईल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही विज्ञान विज्ञान म्हणा, गणित म्हणा, पेपरला जाल ना त्यावेळेस तुम्हाला एकदम कॉन्फिडन्स राहील, मी सोडवलं, पेपर सोडवायचा. नंतर हा जो पेपर आहे, तुम्ही जे स्वतःचे पेपर सोडवता ते पेपर तुम्ही स्वतः चेक करायचे, तुम्ही स्वतः तुम्हाला म्हणजे पाहून चेक करायचे. त्यातले जे उत्तर समजा चुकलेले, आपल्या ज्या चुका झाल्या त्या तुमच्या लक्षात येतील आणि मग तुम्हाला त्या समजेल. म्हणजे त्या चुका परत करायच्या नाही. चूक झाली तर काय हरकत नाही, चुका करा तुम्ही, पण एकच चूक परत परत करू नका, दुसरी चूक करा, वेगळ्या प्रकारची चूक, समजलं? म्हणजे पेपर सोडवताना टाईम आणि परीक्षेत जे येईल तो वेळ आणि आपला घरचा वेळ त्याची प्रॅक्टिस करा, त्यावेळी तो पेपर सोडवायचा. म्हणजे जसं तुमचे दोन तीन प्रश्न वीस दिवस आहे, म्हणजे तुमचे जो जो प्रत्येक विषयाचे दोन किंवा तीन पेपर सोडवून होऊ शकतात तुम्ही जर प्रॅक्टिस केली, बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेक्स्टबुक. टेक्स्टबुक केलं ना तर या पूर्ण वर्गातल्या सगळ्या मुलांना कमीत कमी ऐंशी टक्के मार्क मिळतात सगळ्यांना. टेक्स्टबुक मात्र पूर्णपणे करायचं, त्यातलं काहीही सोडायचं नाही. हे राहिलं ते राहिलं, ऑप्शन त्याच्यामध्ये काहीच नाही. समजून घ्या, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, पन्नास दिवस म्हणजे खूप सफिशियंट वेळ आहे. म्हणजे तुमचे शिक्षक वगैरे जे कोणी असतील त्यांच्याकडून तुम्ही समजून घ्या, त्या पद्धतीने करा, लिहिण्याची प्रॅक्टिस करा. हे उतारे, निबंध आणि पत्र, पत्रलेखनामध्ये पॉईंटला तुमचा पत्ता लिहिला, तुम्ही मायना लिहिला, तुम्ही मधली बॉडीचं लिहिलं, शेवटचं लिहिलं, हे तुम्हाला मार्क मिळतात. या गोष्टींकडे सुरुवातीपासून लक्ष द्या आणि त्या पद्धतीने करा, म्हणजे तेवढे मार्क तुम्हाला निश्चित मिळतात. गणितात सुद्धा सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या अगदी व्यवस्थित तुम्ही सोडवा आणि त्या पद्धतीने तुम्हाला मार्क सगळ्या विषयामध्ये मिळू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, तीस दिवसात अभ्यासक्रम कसा पूर्ण करावा, किती वेळ कोणत्या विषयाला द्यावा, प्रत्येक विषयाचा अभ्यास कसा करावा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये ऐकली. आपण हा व्हिडिओ सबस्क्राईब केला असेल, नसेल केला तर तो जरूर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यास लक्षात कसं ठेवायचं याचे एक महत्त्वाचे टेक्निक आपल्याला देण्यात येतील, तो व्हिडिओ देखील जरूर पहा. हा व्हिडिओ आपल्या एका मित्राला जरूर पाठवा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला मुळीच विसरू नका.